नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांना खूप मोठा आता फायदा होणार आहे. 23 महिन्यांचं त्यांचं जे कोरोना काळातील मानधन अडकलेलं ते मानधन मिळण्यास त्यांचा मार्ग आता मोकळा झालेला आहे आणि लवकरच अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या खात्यामध्ये कोरोना काळातील जो थकीत मानधन आणि मानधन होतं ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्या संदर्भात महत्त्वाची माहिती आपल्यासमोर आलेली आहे. तर बघा, ही न्यूज आपल्यासमोर आलेली आहे, लोकमतमध्ये आलेली न्यूज आहे ही आणि काय म्हटलेलं आहे या न्यूजमध्ये हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. बघा, बुलढाणा जिल्ह्यासाठी ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. कोरोना महामारीच्या काळात जीव धोक्यात घालून जनजागृती सर्वेक्षण आणि आरोग्य विभागाची महत्त्वाची कामे करणाऱ्या अंगणवाडी सेविकांच्या थकीत मानधनाचा प्रश्न अखेर मार्गी लागण्याची चिन्हे दिसू लागलेले आहेत. प्रति महिना 1000 रुपयांप्रमाणे 23 महिन्याचे थकीत मानधन 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून देण्यात यावे असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी म्हणजे बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जे डॉक्टर किरण पाटील आहेत यांनी संबंधित यंत्रणेला दिलेले आहेत. जिल्ह्यातील सुमारे 6500 अंगणवाडी सेविकांचे हे मानधन दीर्घकाळापासून प्रलंबित होते. फक्त इथं हा जिल्ह्याचाच प्रश्न नाही, संपूर्ण महाराष्ट्रभरात जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊन सर्वांनी मागणी करायला पाहिजे. बुलढाणामधील अंगणवाडी सेविकांना हे भेटणार आहे. पुढं काय म्हटलेलं आहे ते पहा. कोरोना काळात अत्यावश्यक सेवा बजावत असताना मानधन न मिळाल्याने सेविकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर मध्यंतरी तालुका निहाय आंदोलने देखील झाली होती. तसेच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी युनियन 8 दिवसात मानधन न दिल्यास तीव्र आंदोलन करणार म्हणजे छेडण्याचा इशारा देखील दिला होता. या संदर्भात संघटनेच्या वतीने सुरेखा तळेकर, संगीता ठाकूर, अलका राऊत, नंदकिशोर गायकवाड आदी पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना निवेदन सादर केले होते. त्याची गंभीर दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी थकीत मानधन अदा करण्याबाबत ठोस निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार नगरपालिका क्षेत्रातील अंगणवाडी सेविकेंना संबंधित नगरपालिकेच्या तर ग्रामीण भागातील सेविकेंना ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून थकीत रक्कम देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. याबाबतची माहिती संघटनेचे जिल्हाध्यक्ष नंदकिशोर गायकवाड यांनी दिलेली आहे. दरम्यान यापूर्वी केवळ फक्त एकाच महिन्याचा भत्ता सेविकेंना देण्यात आला होता. त्यानंतर मात्र ही प्रक्रिया ठप्प झाली होती. परंतु आता महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी युनियनने 8 दिवसात आंदोलन तीव्र करणार अशी माहिती देताच आपल्याला माहिती आहे की मागच्याच काही दिवसांमध्ये महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी युनियनचं आंदोलन झालेलं, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले की कोरोना काळात काम केलेलं मानधन अंगणवाडी सेविकेंना द्या, अन्यथा आंदोलन तीव्र करू असा इशारा दिलेला. त्यामुळे प्रति महिना 1000 रुपयांप्रमाणे 23 महिन्याचे थकीत मानधन 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून देण्यात यावे असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी बुलढाणा जिल्ह्यासाठी हे दिलेलं आहे. तुम्ही जर बुलढाणा जिल्ह्यातून जर माझा व्हिडिओ पाहत असेल तर नक्कीच मला कमेंट करून कळवा की तुमचं हे मानधन जमा होण्यास सुरुवात झाली की नाही, कारण की कालच्याच पेपरच्या न्यूजमध्ये आलेली ही घटना आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. प्रत्येक जिल्ह्यामधील अंगणवाडी सेविकेंना, मदतनीसांना त्यांचा भत्ता भेटायला हवे. बुलढाणा जिल्ह्याच्या जसे जिल्हाधिकारी पाटील सर यांनी हा आदेश काढला त्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रभरातील ज्या अंगणवाडी सेविका मदतनीसांना त्यांचा भत्ता, कोरोना काळातील भत्ता भेटलेला नाही, त्या सर्वांना भत्ता भेटण्यासाठी संघटनेच्या सोबत काम करून लवकरात लवकर तो भत्ता 15व्या वित्त आयोगाच्या राखीव निधीतून आपल्या पदरात पाडून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे ताईंनो. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा आणि फक्त अंगणवाडी संदर्भात योग्य आणि खात्रीशीर माहितीसाठी आपल्या या ताईला तुम्ही सहकार्य करायचं आहे. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून फक्त कळवायचं आहे. मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.